नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मेढे सरांच्या फॉर्ममध्ये आलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये जे तणनाशक मारायचं आहे आपल्याला, तर आपण कोणत्या पद्धतीने आपण कसा वापर करणार आहोत आपण ते तुम्हाला सांगणार आहोत. तर त्याच्यामध्ये पहिली जी प्रक्रिया करणार आहोत ती जी आहे, आपला 220 लिटरचा बॅलर आहे, साधारण 10 ते 12 पंप याच्यामध्ये होतात. पण त्याच्यामध्ये आपण सामग्री काय वापरणार आहे आपण त्याची पहिली चर्चा करून घेऊ. तर त्याच्यामध्ये आपण जे पहिलं हे जे आहे युरिया टाकणार आहोत आपण, तरी कमसे कम 5 किलो भरपूर होतो आहे. त्याच्यामध्ये नंतर आपली जी मीठपुडी आहे, कॅप्टन कुकची मीठपुडी आहे, ती पण आपण 2 पुड्या याच्यात टाकणार आहे. त्याच्यामध्ये दुसरं परत हे जे लिक्विड आहे आपलं ओझोन नावाचं, ते पण 1 लिटर आहे, ते आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि त्याच्यानंतर जे आपलं जे मेरा 71 आहे, हो सॉरी, हे जे आपलं मेरा 71 पुडी आहे, आपण तिथं 12 पुड्या आपण याच्यात मिक्स करणार आहे, जेणेकरून मग सगळं आपण मिक्स करणार, आपलं जे रिटर्न वाले त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आपण. मग नंतर जे आता मिक्स करून घ्या, अशा साधारण आपण 12 पुड्या याच्यामध्ये टाकणार आहे. आता तात्पुरत्या 2च टाकून घ्या, आपण नंतर बाकीचे टाकून देऊ. आपले हे लिक्विड आहे, व्यवस्थित हलवून घ्या त्याला. इकडे इकडे इकडे. आता हे मिक्स केलेलं आहे आपण.
युरिया घ्या.
युरिया टाकून द्या, हे मीठ पुढे घ्या पहिले. युरिया आता आपला जास्त आता हवामानानुसार जे झालेलं आहे जास्त नाही का, झाड कडक झालेलं आहे, त्यामुळे आपण त्याला आपण असंच टाकून देऊ की जेणेकरून ते पाण्यामध्ये विरघळून जाईल तो. पण त्याला थोडा वेळ लागेल विरघळायला नाही का, थोडा कडक झालेला आहे तो. तुम्ही डायरेक्ट याच्यात टाकलं तरी जमून जाईल, ते विरघळून जाईल, आपला रिटर्न वाले ते मिक्स होऊन जाईल त्याच्यामध्ये. तर त्यांना नका टाकू, थोडं थोडं काही करा.
होतंय कमी होतंय का? गेला खाली, ठीक आहे.
स्टॉप करा.
आता आपण फवारा घेतलाय. आपण कशासाठी फवारा घेतलाय आपण? ज्याच्यामध्ये काँग्रेस आहे, काँग्रेस, लवाळा, परत चांदील, जेणेकरून त्याची सगळी आपली मात करून टाकायची आपल्याला, म्हणजे आपल्याकडे परत परत येणार नाही ते. आपल्याला जेवढं करायचं आपण तेवढा प्रयत्न करणार आहे.
राहुल शेठ.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
तुम्ही या तिकडे, चला तिकडे चला.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावनाग अंग, जींच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. ओ पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी.
आपण जे फवारणी यंत्र आहे आपलं, जे KP blowers आहे आपलं, भैया शेठ गांधीवाले, आपण नगरवरून आणलेलं आहे. हे साधारण आपण 10 वर्षापासून आपण वापरतो आहे. तर त्याच्यामध्ये मेंटेनन्स हा एकही प्रकारचा नाही होतं. काय आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इथं ग्रीस भरायचं आहे. ग्रीस भरल्यानंतर ऑइल चेक करायचं होतं आपल्याला. ऑइल साधारण एक 10 टाक्या मारल्या की ऑइल चेंज करायचं. आणि त्याच्यामध्ये 2 नोझल येत आहे. आणि ते जे इथं आपल्याला स्पीड वगैरे किती द्यायचं नोझलला, कशा प्रकारे वापरायचं हे याच्यामध्ये दिलेलं आहे, कितीपर्यंत वापरायचं ते.
आणि एका वेळेस आपण 2 नोजल चालू करू शकतो. असं जे आपलं भैया शेटने आपल्याला मार्गदर्शन केलं आहे हे अतिशय भक्कम आहे, सगळे एकदम उत्तमरित्या चांगलं साधारणपणे बनवलेलं आहे. जास्त खर्च पण नाही याला. तरी साधारण ते 40 ते 45 हजारपर्यंत पहिलं घेतलं होतं. आता जे प्राईस किती आहे ते मला माहीत नाही. आता जे भैया शेठ ठरवतील त्या पद्धतीने होईल. आणि जर कोणाला घ्यायचं असेल तर आपल्या अहिल्यानगरमध्ये त्यांच्या मार्केट यार्डच्या मुंजेवा स्वीट आहे, त्याच्या शेजारी त्यांचं हे शॉप आहे, तर त्यांना भेट द्या अवश्य. आणि त्यांचं MIDCमध्ये पण मोठं शॉप आहे, अवश्य भेट द्या. अशाच पद्धतीने कोणाला जर फवारणी करायची असेल तर आपल्या घोलप बंधूला संपर्क करा. त्यांचा मोबाईल नंबर आहे 7020256568. परत एकदा सांगतो तुम्हाला मोबाईल नंबर 7020256568. धन्यवाद, धन्यवाद. असंच आमच्यावर प्रेम असू द्या, सदैव तुमचा आभारी आहोत. आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला विसरू नका.
रामकृष्ण हरी.